नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
बाईक चालू करा.
जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मुळशी अंतर्गत साधारण पाचशे किलोमीटर रस्त्याची लांबी आहे. रस्त्याची लांबी जास्त असल्यामुळे आणि निधीची कमतरता असल्यामुळे रस्त्यांना काही प्रमाणात आपल्याला दुरुस्ती करता येत नाही. जनसुविधामधून गेल्या वर्षी जी मंजूर कामे झाली होती ते जवळपास सर्व कामे गेल्या वर्षीची पूर्ण आहेत. आणि नवीन जे आता डी पी सीमधून जनसुविधा किंवा पन्नास चौपन्न जी कामे मंजूर आहेत त्याची सर्व अंदाजपत्रके मंजूर झालेली आहेत आणि टेंडर प्रोसेसमध्ये आहेत, त्यातील काही कामे चालू झालेली आहेत. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून अनेक रस्त्याची दुरवस्था झाली आहे आणि त्याचा एफ डी आर प्रोग्राम आपण जिल्हा परिषदमध्ये सादर केलेला आहे.
हा जो मेन रोड आहे हो, उरावडे उरावडे गाव ते बोतरवाडी, त्याने काहीतरी करा ना.
साधारण सात किलोमीटर रस्ता आहे. सहा
तुमचे एक्झिक्युटिव्ह पण आले साहेब, हे काय साहेब सांगा काहीतरी आहे ना नाव. अहो ते तर तुमचा पूर्ण रस्ता तुमचा आहे.
नाही नाही तात्पुरती तिथं मुरुम टाकायला सांगा. काल सकाळी गाडी आली मुकायवाडीला, थोडं टाकलं आणि गेले निघून.
ते
ते अजून गायब झाली गाडी तिकडे.
ते आता यावर यांच्यावरती जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जिल्हा परिषदचे हे आले साहेब.
मुरुम टाकायला तुम्हाला काय लागतंय? लोकांना किती त्रास होतो तुम्हाला माहिती आहे का?
दादा, त्या रोडला आहे ना, दोन साईडला गटर खोदाय पाहिजे, ते गटर खोदलेलं नाहीये, सगळं पाणी रस्त्यावर येते आणि त्याच्यामुळे तो रस्ता वाका होऊन जातो.
हा.
साहेब तुम्ही यात सांगा आता हे काय छोट्या गोष्टी. मुळात मला काय म्हणायचंय, तुमच्याकडे मुळात रस्त्याचं काम करणारी तुमची यंत्रणा आहे. आता सर्वसामान्य माणसाने उठून तुम्हाला सांगायचं साहेब ते गटर नसल्यामुळे रस्ता खराब होतोय, मग तुमची यंत्रणेचा उपयोग काय हा एक प्रश्न आहे.
दादा, जे जे काही
बरोबर आहे. जर सर्वसामान्यांना जर
नाही हे.
हे समजलं तर टेक्निकली माणसाला काय समजत नाही, आता समजून समजत नाही ते तरी सांगा काय नेमकं.
सांगायची पद्धत असेल, टेक्निकल काय करायचं?
त्यांना दाखवा काय. सगळं रस्त्यावर पाणी आहे, कसं राहील ते?
आपण यांना पीएमआरडी ला सांगितलं दादा, उरवडे पासून ते घाटापर्यंतचा रस्ता पीएमआरडी कडे आपण धरलेला आहे. त्याला फक्त काय काय प्रोसेस झाली ते दादा सांगा.
हा
G one G S B G one G two concrete करतो सिमेंट पी एल सी आणि
सगळा कॉन्क्रीट आहे,
हा कॉन्क्रीट क्रशर वगैरे.
रोड कॉन्क्रीट
हो, साडेसातशे पकडलं आहे.
इथपर्यंत उरावड्यापर्यंत आहे, उरावडे ते खिंडीपर्यंत करा लवकर, उद्याच्या मीटिंगला सांगा.
हा, साडे हा दोन शिफ्ट करायचं. साडेसात मीटर झाला मग साहेब.
साडेसात ते साडेपाच मीटर.
साडेपाच, साडेतीन, साडेतीन किलोमीटर दोन टक्के.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.